जय शिवराय. माझ्या तमाम मराठ्यांना जय शिवराय. आवाज येतोय का आधी सांगा. आधी आवाज येतोय का ते सांगा. आवाज येतोय का? माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का मला एकदा सांगा, म्हणजे मला पुढे बोलता येईल. <clears throat> जय शिवराय. पाहताय, जे मी तुमच्यापर्यंत सांगितलं होतं 4 दिवसापूर्वी, ज्यावेळेस जामीन फेटाळला त्याच वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की आता रान पेटवायला सुरुवात करा आणि तुम्ही त्या पद्धतीने काम केलं. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी उदयन महाराजांचाच आवाज होता. पण आज जे काही घडलंय याच्या मागे षडयंत्र समजून घ्या आणि आता आपल्याला काय करायचं हे लक्षात ठेवा. आता हे मूकबीक बंद करा, कुठेतरी जाऊन मराठा असल्यासारखं दाखवायचं काम करा. अरे मराठ्याचा रक्त आहे तुम्ही. अरे इथे आपल्या छत्रपतींच्या गादीला हात घातला जातो, उदयन महाराजांना अटक करण्याचं षडयंत्र केलं जातं आणि आपण चुपचाप इथं फेसबुकवरती आणि कमेंट करत बसलोय की असं करू तसं करू, महाराष्ट्र पेटू. का पेटवायचा महाराष्ट्र? कोणासाठी पेटवायचा? उदयन महाराजांसाठी पेटवायचा. आणि आता जर शांत राहिलात तर लक्षात घ्या, पुन्हा आपल्यावरती अशीच वेळ येईल. आणि आता दाखवून नाही दिलं मराठा काय तर या राखा बांगड्या घालून घरात बसावं लागेल. आणि आपल्यापेक्षा महिला पुढं आहेत आज, लक्षात घ्या. आज जे काही चाललंय, आज उदयन महाराज आपल्यावरती नाराज होतील, म्हणतील तुम्ही असं का केलं, कशासाठी केलं. लक्षात घ्या, त्यांचंही ऐकायचं नाही, कारण आज छत्रपतीच्या गादींचा वारसदार आहेत ते. आणि आज त्यांना जर अटक करण्याचं <clears throat> षडयंत्र केलं जात आहे, आज आपल्या महाराजांना पोलीस स्टेशनला जावं लागतंय, आपला अपमान होतोय तिथे. अरे ज्या छत्रपतींनी हे स्वराज्य उभं केलं त्या छत्रपतींना आज त्यांच्याच राज्यामध्ये अटक केली जाते. कुठेतरी हे समजून घ्या. आज मराठा एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा हे फक्त कमेंट्स करणं बंद करा, दाखवून द्या. आज वेळ आली आहे दाखवून देण्याची, पूर्ण महाराष्ट्राला, पूर्ण देशाला. जर तुम्ही आमच्यासाठी सर्वस्व जे छत्रपती शिवाजी महाराज आहे, त्यांचे जे वंशज आहेत छत्रपती उदयन महाराज, आज तुम्ही त्यांना अटक करता, त्यांची बदनामी करता, तुम्हाला कसलीही जाणीव नाही.
आमचं श्रद्धास्थान आहे. आम्हा मराठ्यांना तुम्ही समजता काय? आम्ही फक्त मूक मोर्चे करू शकतो, आम्हाला ठोक मोर्चा जमत नाही, आम्हाला आरपारची लढाई जमत नाही. अरे इतिहास बघा, मराठ्यांनी काय केलंय. ही जी बामणी जी स्टाईल आहे ना तुमची, हे ते तुम्ही केलं ना. आजपर्यंत जातीवर बोललो नाही, आज बोलतो. कारण जे ते कमेंट, जे ते उदय महाराजांच्या विरोधात बोलतो, एक तर तो जोग निघतो, एक तर तो टिळक निघतो, एक तर कुलकर्णी निघतो. अरे आम्ही तुमच्या विरोधात लढलोय कधी? आम्ही तुमच्या विरोधात काय केलं? सरकार काय एका जातीचं असतं, पण तुम्ही एकाच जातीला टार्गेट करता. उठसूट कधी मराठ्यांच्या मोर्चांना तुम्ही पाठिंबा देत नाही, उठसूट मराठ्यांना बोंबलायला लावता. ठीक आहे, सगळ्या गोष्टी मान्य आहे. 11 महिन्यापासून आम्ही शांततेत मूक मोर्चे केले, सगळे केले. आज हा कोणता डाव आहे? आज उदयन महाराजांना तुम्ही टार्गेट करता, तुम्हाला थोडीही जाणीव नाही की आमचे ते छत्रपती आहेत, आमचे ते महाराज आहेत, तुम्हाला जाणीव नाही. आणि आपलेच नालायक लांडगे ते निंबाळकर, निर्लज्ज माणूस, अरे मराठ्याच्या नावाला कलंक असलेला माणूस महाराजांना गुंतवण्यासाठी ह्या जैनला पुढे करतो आणि महाराजांवरती केस करतो. अरे हे समजून घ्या, सरकारला एकट्याला टार्गेट करू नका. आपलेच सूर्याची पिसाळ आहेत आत्ता पण जिवंत, त्यांनीच हे घडून आणलंय, लक्षात घ्या. या ज्या अवलादी आहे ना फितुरांच्या, यांना आधी संपवायचं. पण लक्षात घ्या, महाराष्ट्र पेटवताना हेही लक्षात घ्या, महाराष्ट्र आपला आहे, यांचा नाही. या राजकारण्यांचा महाराष्ट्र नाहीये, महाराष्ट्र हा आपला आहे ना, आपलाच राहणार आहे. आणि आता फक्त बोलायची वेळ नाहीये, मी तुम्हाला फक्त पुढची रणनीती सांगण्यासाठी इथं आलोय. आता मी लाईव्ह येणार नाही, आता हिशोब करायचा आहे. निषेध करत बसू नका. हे निषेध करणं, उपोषण करणं आणि ते काय मूकमोर्चा करणं हे आपला पिंड नाहीये. मराठा आहोत आपण, लढतो आणि लढता लढता मरतो, पण मागे हटत नाही. एक लक्षात घ्या, आता जर का तुम्ही मूक म्हटलात तर दाभाड तिथं फोडायची ताकद माझ्यात आहे. बंद करा रे, किती दिवस बंद करा हे मूक बीक जे प्रकरण चालू आहे, बंद करा. अरे छत्रपतींना अटक केली जाते आणि तुम्ही काय करता? आता हे बंद करा. सरकारला आपली ताकद दाखवून द्यायचं काम करायचं. आता सरकार जागा झालं पाहिजे, प्रत्येक व्यक्ती जागा झाला पाहिजे की तुम्ही महाराजांवरती आमच्या शेवटचं जे श्रद्धास्थान राहिलंय त्यांना तुम्ही अटक करता, त्यांची बदनामी करता. उद्या तुम्ही सर्वसामान्य लोकांचा काय विचार करणार आहे? काही विचार करणार नाही. आता वेळ आली आहे, लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा. शेअरला बटन आहे प्रत्येकाने. 1000 नाही, 10,000 नाही, 1 लाख शेअर झाले पाहिजे. लोकांपर्यंत ही भावना पोहोचली पाहिजे की आपण कुणीतरी आहोत. अरे हिंदू आहोत ना, मग हिंदू जातीतले लोक आमच्या विरोधात का? हिंदू मराठा लावतो आम्ही, आहोत आम्ही हिंदू, आहोत आम्ही मराठा, आम्ही रक्षण केले ह्या समाजाचं, आमच्यासोबतही इतर समाज होता, मग आमच्या विरोधात लढायचं काम काय येतं? आम्ही तुमच्या विरोधात प्रतिमोर्चे काढले का? आम्ही तुमच्या विरोधात षडयंत्र केलं का? दाखवून द्या महाराष्ट्रात, कधी मराठ्यांच्या इतिहासात दाखवून द्या की मराठ्यांनी इतर जातींना आरक्षण मिळताना किंवा इतर जातींसाठी काय करताना प्रतिमोर्चे काढले. मग कोण पेटवत आहे तुम्हाला? हे सरकार?
आणि सरकारमध्ये 145 हे नालायक आमदार आहेत ना आपले, आपलेच फितूर आहेत, आपलेच. लक्षात घ्या, यांना टार्गेट करायचा, सगळ्यांचा हिशोब पक्का करायचा आपल्याला. आणि हे मी बोलत नाही, सांगतोय, रणनीती सांगतोय, कारण मी लाईव्ह येणार नाही जोपर्यंत ज्यांनी हे षडयंत्र केलंय ना त्यांना त्यांच्याच हिशोब त्यांचा चुकता केल्याशिवाय मी परत फेसबुकवर लाईव्ह येणार नाही. एक लक्षात घ्या, मी काही इथं फक्त बोलबच्चन करायला नाही, प्रत्येक ठिकाणी जातोय. तुम्ही महाराष्ट्र पेटवला 3 दिवसात, आता फक्त फेसबुक आणि सोशल मीडियावरती महाराष्ट्र पेटवायचा नाही, आता प्रत्यक्ष महाराष्ट्र पेटवायचा आहे. उदयन महाराज नाराज होतील तर होऊ द्या, हरकत नाही, पण तुम्ही एक लक्षात घ्या, आज उदयन महाराजांवरती शेवटच्या स्टेपला जाऊन ते जर अटक करण्याचा प्रयत्न करत असेल, अरे त्या व्यक्तीवरती अटक करण्याची तुमची लायकी नाही, तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, तुम्ही डरपोक, शेवटी महाराजांना तुमच्यापर्यंत यावं लागलं. अरे पण आमच्याच महाराष्ट्रात, आमच्याच स्वराज्यात, आमच्याच राजाला अटक करण्याचा तुम्ही प्रयत्न करता. अरे हे मराठा आहे मराठा, याचा बदला, हा अपमान आहे आमचा. आम्हाला माहिती आहे उदयन महाराज आज सुटतील किंवा उद्या सुटतील किंवा थोड्या वेळात सुटतील, पण हा अपमान आम्ही सहन करणार नाही. मराठा आहोत, आता जर सहन केलात ना, लक्षात घ्या, आयुष्यभर हेच करावं लागेल. एवढी मजल छत्रपतींच्या गादीचे वारसदारांना तुम्ही अटक करण्याचा प्रयत्न करता, खोटं षडयंत्र करण्याचा प्रयत्न करता. तुम्हाला दाखवून देतो, तुम्हाला दाखवून देतो आम्ही काय आहेत ते. जेवढे लोक आहेत ना, तुम्ही कमेंट करताय, प्रत्येकाने हे शेअर करा आणि प्रत्येकाने हे दाखवा, कारण दबाव तयार झाला पाहिजे सरकारवरती. आणि हे मूक मोर्चाने दबाव तयार होत नाही, ठोक मोर्चाची भूमिका लावून धरा, उदयन महाराजांची भूमिका लावून धरा. आणि हे जे करतायत ना सगळे लोक, जेवढे वकील असतील मराठा समाजाचे, इतर समाजाचे, हिंदू हिंदू सांगतो मी, हिंदू काही ठराविक जातींना सोडून द्या हो, त्यांचं काम आहे भुकायचं, भुकून द्या, आपल्या जातीवाद करायचं नाही. जेवढे हिंदू असतील जे महाराजांना मानतात, मुसलमान पण आहेत, त्यांनी सगळ्यांनी हे लक्षात ठेवा. आता हे जे कोणती कंपनी आहे आणि हा जो निंबाळकर आणि हे जैन लोक आहेत ना, यांनी मिळून हे महाराजांच्या विरोधात षडयंत्र उभं केलं ना, यांच्या प्रत्येक गोष्टीचा काला चिठ्ठा मला पाहिजे. तुम्ही मला संपर्क करा, त्या कंपनीत काय चालतं, कोण करप्टेड आहे, ज्या पोलिसांनी अटक केली, जे पोलीस याच्यात सामील आहे, त्यांनी कुठे कुठे भ्रष्टाचार केला, ज्याला ज्याला माहिती आहे त्याने मला माझ्यापर्यंत पोहोचा, मला सांगा, मला कळू द्या, लोकांपर्यंत हे कळलं पाहिजे. तुम्ही महाराजांना कायद्यात अडकवता ना, महाराजांना कायदा शिकवता, आम्हाला कायदा शिकवता. आता आम्ही तुम्हाला कायदा कसा असतो आणि तुमच्याच विरोधात कसा जाणार हे आम्ही तुम्हाला शिकवणार. कारण कायद्यापुढे कुणी मोठं नाही. तुम्ही म्हणता ना, मग तुम्ही त्याच्या पुढे मोठे नाही. आणि आम्ही कायदा दाखवून देतो तुम्हाला की एक लक्षात घ्या, आम्ही शांत आहे तोपर्यंत शांत होतो, आता आम्ही शांत राहणार नाही, आता आम्ही मूक राहणार नाही, आम्ही बोलणार, मुली बोलणार, महिला बोलणार, प्रत्येक व्यक्ती मराठ्यांचा बोलणार. आणि जो आडवा मराठा येऊ द्या, कोथळा बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. साताऱ्यात आपण जाणार आहोत, पण लक्षात घ्या, महाराजांना त्रास होणार नाही हे आपल्याला काम करायचंय. पण महाराजांविषयी जे बदनामी चालली आहे आणि ज्या प्रकारे अपमान केला जातोय, ज्या प्रकारे आपल्या श्रद्धास्थानाला अटक करण्याचा प्रयत्न केला जातोय, एक लक्षात ठेवा, मराठा आहे, मराठा लावत असाल ना स्वतःला, हे मूक मोर्चे, हे उपोषण, हे निषेध, हे बंद करा. मी निषेध बिषेध काही करत नाही. अरे निषेध करणारे आपण कोण आहेत? गांधीवादी एक का आपण निषेध करायला? हे मूक ठेवायचं कशासाठी? मूक राहायचा?
तुम्ही मूक राहताय? बंद करा ते आत्ता सध्या सगळ्या बंद. हे शेअर करा, ज्याला जमल त्याने हे शेअर करा. फक्त एक लक्षात ठेवतो, पुढची रणनीती सांगतो. येत्या काही दिवसामध्ये ह्या जे निंबळ्या आहे, ह्यो जैन आहे, हे जे बांडगुळ आहेत ना, या लोकांचा काळा चिट्टा, यांनी कुठे कुठे करप्शन केलं, कुठे कुठे जमिनी घेतल्यात, कुठे कुठे चुकीच्या गोष्टी केल्यात, ह्या माझ्यापर्यंत पोहोचवा. मी लोकांपर्यंत पोहोचवायचं काम करतो. महाराष्ट्र या पद्धतीने पेटवायचा आहे. तुम्ही कायद्याची भाषा बोलताय ना, हे सरकार, या सरकारलाच कायदा दाखव. हे प्रत्येक मंत्री, प्रत्येक करप्शन जिथे जिथे काय काय होतं लाईव्ह या लोकांना दाखवा की तुम्ही कायद्यात आमच्या महाराजांना अडकवता तर आम्ही तुम्हाला कायद्यात कसं अडकवतो ते तुम्ही दाखवतो. सत्याने चला, सत्यात मराठा आहे आपल्याला. हे फसवणूक बिसवणूक करणं, हे झोलझाल करणं आपल्याला जमत नाही. आणि कोणता पक्ष रे? 3 वेळा महाराजांचा जामीन रद्द झाला त्यावेळेस कोणी पुढे नाही आलं. आणि ज्यावेळेस आम्ही सर्वसामान्य मराठा पुढे आलो, लोकांपर्यंत पोहोचलो, लोकांना सांगितलं अरे चला उदयन महाराजांना सपोर्ट करा, तेव्हा बांडगुळासारखे लगेच आमच्यावरती येतात आणि आम्ही ह्या पक्षाचे आम्ही सपोर्ट करतो, आम्ही इथलचे आम्ही सपोर्ट करतो. अरे बंद करा, तुम्ही आहात ना मराठा, बास झाला. महाराजांना दुसऱ्यांची गरज नाही, मावळे आहोत आपण, ते छत्रपतींचे वंशज आहेत, लक्षात घ्या. तुम्ही छत्रपतींचे मावळे आहात, मीही मावळा आहे. आता थांबलात तर संपलात. आणि जो विरोध करतो ना, आजपर्यंत टीका केली नाही, केली नाही टीका मी, पण आता फाडल्याशिवाय राहणार नाही. एखादा बांडगुळ एखादा म्हणाल की एखादा कोण आला काय तुम्हाला चितवतोय, काय आक्रमक शिकवतोय. अरे मराठा आक्रमक होता, मराठा आक्रमक आहे आणि मराठा हा आक्रमकच राहणार. आणि आता जर शांत राहिलो तो प्रत्येक समाज आपल्यावर हसेल, प्रत्येक व्यक्ती आपल्यावर हसेल. आणि यांच्या महाराजांनाच आम्ही अटक करून दाखवली आणि यांनी काय केलं, काय केलं, काही करू शकलं नाही आपण. हे असं बोलायची वेळ आली नाही पाहिजे. आता काय करताल, आता सगळ्यात पहिल्यांदा एक करा, फेसबुक सोशल मीडिया सोडा, तिथे जेवढा धुमाकूळ घालायचा धुमाकूळ घाला. आता सरकार टार्गेट करा, आपले मराठी नेते त्यांच्यामध्ये त्यांना टार्गेट करा, हे सगळ्या पक्षांना कोलायचं काम करा. कारण आपण फक्त उदयन महाराजांना मानतो, कारण आपल्यासाठी तेच आता सर्वस्व आहेत. आणि त्या वाईट काय केलं रे, 2 लाखाच्या खोट्या आरोपाखाली विजय मल्ल्या यांचा बाप होता सरकारचा, आणि हा टिळक का जावई आहे का सरकारचा? बलात्कार करतो, मुलगी त्याच्यावरती, ती महिला त्याच्यावरती कंप्लेंट टाकते आणि तो बिंदास आमच्या महाराजांच्या विरोधात पुरावे नाही, कोणती गोष्ट नाही, आणि तुम्ही महाराजांना अटक. अरे वा रे वा, अरे महाराष्ट्र आमचा होता, आमचा आहे आणि आमचाच राहणार. आणि हे आत्ता दाखवून द्यायचं काम करायचं आहे. नुसतं कमेंट करू नका, आता महाराष्ट्र पेटू, आता हे करू ते करू, रस्त्यावर उतरायचं काम करायचं आहे. महाराज मला शिव्या घालू द्या, महाराज मला म्हणू द्या की कोण आहेत काय कशासाठी करताय, अडचण नाही. ते महाराज आपले आहेत, महाराजांनी जे करतील ते करतील. पण आता सत्यासाठी पुढे यायचं आहे. प्रत्येकाने जी कंपनी आहे त्याचे डिटेल्स मला पाहिजेत. वकिलांनी काम करा, आता पुढे या. करताना तुम्ही सर्वसामान्य लोकांची मदत, आता महाराजांना मदत करण्यासाठी पुढे या. अरे मावळे आहोत, जीव गेला तरी महाराजांची साथ सोडायची नाही आपल्याला. आणि मराठ्यांनो, मोर्चा हा होणारच, तोही ठोक मोर्चा होणार. कसा होत नाही मी ते पाहतो. कशाला रे मूक पाहिजे? अरे तुम्हाला समजून सांगायला पाहिजे. अरे तुमच्यासारख्या लोकांनी मोर्चा केलाय, कुणी समितीने मोर्चा केला नाही, समाजाने मोर्चा केलाय, कुणी मी केलेला नाही मोर्चा. मग मला सांगा, आपल्याला मूक का ठेवलं जातंय? कोण षडयंत्र करतंय मराठ्यांना मूक ठेवण्याचं? 57 मोर्चे झाले आणि 57 मोर्चामध्ये काही मिळत नाही. आणि आताच बरं आम्ही म्हणायला लागलो ठोक मोर्चा, तर मग आता विरोध करायला लागले. अरे मुलींना तुम्ही त्रास देता. ह्या गोष्टी सोडून द्या. आता सगळ्यात पहिल्यांदा फोकस याच्यावरती ठेवा की काही झालं तरी उदयन महाराजांची जी बदनामी आहे, आता जर का शांत राहिला आणि आता शांत राहिला तर सरकार नाही, सगळा समाज आपल्यावर असेल. आणि यांचे जे महाराज छत्रपती होते त्यांनाच आम्ही अटक केली, त्यांनाच आम्ही षडयंत्रात अडकवलं. अरे हे मराठा काय करणार आहेत? तर मराठा काय करू शकतो हे आता दाखवायचं काम आपल्याला करायचं आहे, नुसतं बोलायचं नाही. मी आता तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला फक्त रणनीती सांगायला आलोय. सगळ्यात पहिल्यांदा एक काम करा, जमेल तेवढ्या महाराजांविषयीची पोस्ट तयार करा, सुरुवात करा. प्रत्येक मराठ्याला जागृत करा की बाबा हे षडयंत्र फक्त सरकारचं नाही तर आपल्यामध्ये असलेल्या मराठा फितूर जे आहेत, काही आमदार जे तिथे बसलेत, काही जे लोक आहेत ते निंबळ्यासारखे ज्यांनी हे षडयंत्र घडून आणलंय, त्यांच्याच पक्षातले इतर पक्षातले पक्ष कोला. सगळ्यात पहिल्यांदा पक्ष सोडून एक मराठा म्हणून, एक हिंदू म्हणून एकत्र या. छत्रपतींचे गादीला रक्षण करणारे आपण आहोत, त्यांचं संरक्षण करणारे आपण आहोत. आणि आपल्याला ही जाणीव पाहिजे की आता आपण कसं काम करायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा हा व्हिडिओ शेअर करा, प्रत्येकापर्यंत ही भावना पोहोचवा की आता जर आपण ठोक मोर्चाची भाषा केली नाही तर सरकार नमणार नाही. आता आपण मूक राहिलो, अरे मूक कुठे राहता, किती दिवस राहणार? अरे महाराजांना अटक करण्याची वेळ आली आणि तुम्ही मूक राहता. कोणी शिकवलं रे तुम्हाला मूक राहायला? महाराजांनी शिकवलं? कोणत्या इतिहासात आहे मराठ्यांनी मूक मोर्चा केला? मूक राहू नका, ठोकची भाषा बोला, बरोबर सरकारवर दबाव येईल की मराठे आता ठोक मोर्चा काढणार आहेत आणि उदयन महाराजांच्या समर्थनार्थ काढणार आहेत. आम्ही आमचा हक्क तर घेऊच, पण उदयन महाराजांचं समर्थन आम्ही सोडणार नाही. जीव गेला तरी चालेल, तुम्ही एक व्हा. इतर समाज आहेत आपल्यासोबत, माळी आहे, महार आहे, माग आहे, जे काय प्रत्येक समाज आपल्यासोबत आहे. लक्षात घ्या, इतर समाजाला टार्गेट करू बसू नका, कारण तेही उदयन महाराजांना मानतात, कारण त्यांनीही इतिहास घडवला आहे, तेही आपल्यासोबत होते. तर आता सर्वात पहिल्यांदा करणार काय तुम्ही की येत्या काही दिवसामध्ये आज जे काय होईल उदयन महाराजांची सुटका होऊ द्या, पण हा अपमान विसरणार आहात का तुम्ही? नाही विसरायचा, हा अपमान विसरायचा नाही, ह्या अपमानाचा बदला घ्यायचा. आता निषेध नाही, एक सुद्धा कमेंट निषेधची नकोय मला. हे निषेध बिषेध काय प्रकार असतो हे बंद करा. निषेध नाही, हिशोब.
निषेध नाही, आता हिशोब चुकता करायचा. तोही येत्या काही दिवसात, तोही मुंबईमध्ये हिशोब चोख करणार आपण. तोपर्यंत ही जी कंपनी आहे, हा जो जैन आहे, दुसरी गोष्ट तो निंबळे आहे, जो कोणी महाराजांच्या विरोधात आहे त्याचा खरं सत्य बाहेर काढायचं काम करायचं आहे. यांचा कोतळा बाहेर काढायचं काम मी करेल. तुम्ही फक्त साथ द्या, हा व्हिडिओ शेअर करा, लोकांना जागृत करा. मीही पोहोचतोय, तुम्हीही पोहोचा प्रत्येक ठिकाणी. मी आता सध्या सांगत नाही तुम्हाला. अरे आपण जर ठरवलं 100-100च्या ग्रुपनी गाड्या रोडवर आणा, बंद करा, साईडला जाऊन बसून द्या, रस्ता रोको झाला. प्रत्येक महाराष्ट्रामध्ये जसा जमाल तसा 10-10, 15च्या गटाने सिटी बंद करा, महाराष्ट्र बंद करा, प्रत्येक ठिकाणी पोचा, 20-20, 25-25 जणांचे गट करा. प्रत्येक शहर, प्रत्येक गाव, प्रत्येक वाडी वस्ती बंद करायचं काम करा. कारण आता महाराष्ट्र बंद नाही झाला तर आपल्यावरती लोक हसतील, तेही या सरकारमधले. तेव्हा आता एक काम करा, सातारा, कोल्हापूर, पुणे, नाशिक, नगर जे काय असेल, संभाजीनगर, प्रत्येक ठिकाणी, मराठवाडा असो ना तर कुठे कुठे असो, प्रत्येक ठिकाणी 20-20, 25-25. आणि जे मराठा संघटना आहेत ना आपल्या, अरे एवढ्या कट्टर संघटना आहेत, संभाजी ब्रिगेड, छावा संघटना, मराठा मावळा, युवा परिषद, मराठा आर्मी, युवा we Maratha, प्रत्येक व्यक्ती सामील असलेला मराठा. आता संघटना बाजूला, आता काम करा, आता पेटवा महाराष्ट्र. कोणाला तोडफोड करू नका, कोणाला मारू नका, सर्वसामान्य जनतेला सोबत घ्या आणि प्रत्येक दुकानाचं शटर बंद करा त्याच्या परवानगीने. आणि मला माहिती आहे प्रत्येक जण महाराष्ट्र बंद करण्याची आत्ता बोलतोय, पण फक्त बोलू नका, महाराष्ट्र बंद केला पाहिजे. आपल्या मराठ्यांची ताकद ह्या सरकारला नाही, त्या दिल्लीतल्या बसलेल्या Modi ला सुद्धा कळले पाहिजे. अरे मराठ्यांच्या नादी लागू नका. आणि आता जर थांबलात तर संपलात. मी तुम्हाला हे शेवटचं सांगतो, हे माझे शब्द लक्षात ठेवा, निषेध नाही, हिशोब. आणि हा हिशोब आहेत ना, या 10-15 दिवसातला सगळा हिशोब चुकता करणार आपण मुंबईच्या ठोक मोर्चात. आणि ठोक मोर्चा काय असतो हे प्रत्येक वेळेस मी सांगणार नाही. आता जर तुम्ही मूक राहिला ना, आयुष्यभर तुम्ही मूक राहायचं, तुमच्या मुलांनी मूक राहायचं आणि सगळ्या दुनियेने मूक राहायचं आणि सगळ्यांनी हसायचं, सगळा समाज तुमच्यावर हसेल. आपली ताकद दाखवायची हीच वेळ आहे. मराठ्याच्या नावाला कलंक लावू नका. 57 मोर्चे केल्यात ना, आता ठोक मोर्चा एकदाच होऊ जाऊ द्या. आपल्याला काय तोडफोड, कोणता कायदा मोडायचा नाही. डोकं चालवा. आत्ता जर आपण ठोक मोर्चाची भाषा केली तरच सरकार गडबडेल, घाबरेल, घाम फुटला पाहिजे सरकारला. आणि तो फोडू शकतो फक्त उदयन महाराज आणि उदयन महाराजांचे समर्थक. तेव्हा तयारी करा, आता माघार नाही, आता हिशोब चुकता करायचा. एक मराठा लाख मराठा.
उदयन महाराजांचा अपमान आता सहन करायचा नाही. आता शांत राहिलात तर संपलात. मला ज्याने त्याने वकील, पोलीस, प्रत्येक व्यक्तीने कॉन्टॅक्ट करा, मला दाखवा, मला सांगा, तुमच्याकडची प्रत्येक गोष्ट माहिती मला माझ्यापर्यंत पोहोचवा. कोण करप्शन करतोय, तो निंबळ्या काय करतोय, त्याच्यानंतर ते आणि कोण रे IPS अधिकारी स्वतः किती करप्टेड माणूस आहे ना, एक दिवस उघडकीस आणणार मी. आता नाही बोलत, करप्शन उघडकीस आणणार. आणि तुम्ही आणायचं ते, तुम्ही माझ्यापर्यंत डिटेल द्यायचा. करा स्टिंग, करा लाईव्ह, प्रत्येक ठिकाणी एक एक साधा पोलीस. अरे त्या पोलिसाला पण वाटलं पाहिजे, अरे आयुष्यभर मी तुम्हाला ना बसून खाऊ घालतो. एकदा फक्त म्हणायचं होतं मी उदयन महाराजांना अटक करणार नाही, माझ्यासाठी सर्वस्व आहेत ते, आणि मी राजीनामा देतो. अरे ह्या पठ्ठ्याने ना तुला आयुष्यभर बसून खाऊ घातलं असतं. अरे पण पुढे या, बिंदास या, कसला नोकरीचा विचार करताय, मी नोकरी देतो तुम्हाला. पण आता माघार घेऊ नका. आता माघार घेतली तर आता संपताल, एवढं लक्षात ठेवा. मराठ्याच्या नावाला कलंक लावू नका. ठोक मोर्चाच्या दिशेने पाऊल टाका. उदयन महाराजांना समर्थन करा. येत्या रविवारी उदयन महाराजांच्या समर्थनासाठी रॅलीचं नियोजन करण्याचा प्रयत्न करेल. मराठा परिषद काही दिवसांसाठी पुढे करू, पण आता रॅली करणं आणि पूर्ण देशाला नाही पूर्ण जगाला दाखवून द्यायचं आहे की आम्ही मराठा कोणाचा बोलण्यापेक्षा कृती महत्वाची आहे. तर एक मराठा लाख मराठा, आणि होऊन जाऊन द्या. आता येतोय मुंबईत आणि दाखवतो उदयन महाराजांची ताकद काय आहे.